सात महिने झाला आम्ही आर- सात महिने झाला आम्ही आरक्षणासाठी झटतो, तर मिळालाच पाहिजे, द्यायलाच पाहिजे, नाही तर सरकार राहत नाही आता.
कोणत्या गावून आला आणि किती महिला आहेत?
आम्ही बोरगाव आहे तर वीस महिला आलो, वीस.
काय सांगाल जरांगे पाटलांना?
घेऊन आरक्षण घेऊनच यायला पाहिजे.
वाट लावायला आलात का सोबत जाणार आहे?
वाट लावायला.
जय हिंद, जय मराठी. अं, जरांगे साहेबाला साथ द्यायला आलो होतो आम्ही आणि आम्ही महिला शंभर आलो होतो, बोरगावून आलेलो होतो. आम्ही मुंबईला चाललो होतो. आम्ही इथं रस्त्यावर उतरलेलं आहे आम्हाला या सरकारने. आम्ही माघार फिरायला नाही आलेलो होतो, आम्ही मोरपाला जायला आलेलो होतो आता. आणि आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी येणार नाही, तर आम्ही आरक्षण घेऊनच येणार आहे. तर आमच्या एवढा बाप भाऊ सात महिने झाला लढा लढवतोय, तिथं बसलेले आहेत. त्यांना जसं घरादाराची पर्वा नाही तशी आम्हाला पण नाही. आता महिलाला खवळीलं आहे, एवढं सरकारने लक्षात ठेवावा. आणि ही सऱ्या जग जनता संघ सरकाराची गाठ आहे, त्याला आरक्षण द्यावा लागन म्हणजे द्यावाच लागन आणि कधीही द्यावा लागन. त्याला आता माघार घ्यायला सुट्टी नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना बोला, सगळ्यांना.
माझं नाव राधा पांडुरंग शिंदे आहे. आम्ही मनोज जरांगे पाटील यांच्या
वरी बघा, वरी बघा इकडे.
मनोज जरांगे पाटील यांच्या सहकार्यासाठी आमच्या गावातून एकूण निधी दोन लाख रुपये आम्ही जमा केला आहे आणि घरोघर पंचवीस पंचवीस तीस तीस भाकरी करून सर्वांसाठी आम्ही मिळवून दिलेले आहेत. म- आमचा एकच लढा आहे लढा आहे मनोज जरांगे पाटील तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. आमच्या मुलांसाठी शिक्षणासाठी सवलत प्राप्त व्हावी ह्यासाठी आमचा लढा आहे. आम्ही सर्व शेतकरी बंधू इथं बसलेलो आहोत. आमचं एकच आरक्षण आहे, मरा एक एक मराठा लाख मराठा.
तुम्ही बोला. इकडे बघा, इकडे बघा.
आम्हाला सर आम्हाला सरसकट आरक्षण पाहिजे. पुढं मनोज जरांगे पाटील लढते ना, आम्ही त्यांना साथ देणार. सरसकट आम्हाला आरक्षण पाहिजे.
कोणत्या गावून आलात?
पाडसिंगी.
तुम्ही बोलता कोणी? कशासाठी आला? किती जण आहेत आणि कितीच्या कोणत्या वर्गात आहे ते सांगायचं.
आम्ही आठवीला.
ते सांगायचं रे बाबा.
आम्ही आरक्षणासाठी आलो होतो. आरक्षण आरक्षण भेटलं पाहिजे आम्हाला. आम्ही आरक्षणासाठी आलो.
कितीला आहे तू?
हा?
कितीला आहे?
आठवी.
आणि काय सांगशील मनोज जरांगे पाटलांना?
आरक्षण भेटा म्हणून पटकन.
आणि मनोज जरांगे पाटलांनी मुंबईत काय घेऊन आलं पाहिजे आणि कसं घेऊन आलं पाहिजे?
काय काय?
मनोज जरांगे पाटलांनी मुंबईहून काय आणलं पाहिजे?
आरक्षण.
कसा कसा नाही का तू मनोज जरांगे पाटलांना शुभेच्छा देशील? शुभेच्छा कशा देशील मनोज जरांगे पाटलांना आरक्षण घेऊन येण्यासाठी?
कुणबी पत्र सगळ्यांना भेटलं पाहिजे आम्हाला.